संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त नाभिकांना विश्वकर्मा प्रशिक्षण सेंटरमध्ये मार्गदर्शन. नाशिक रोड येथे नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी नाभिक समाज बांधवांसाठी विश्वराज स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण सेंटरचे प्रमुख राजू गुप्ता यांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजना संदर्भात माहिती देत म्हणाले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दूरदृष्टीने आज सर्व बारा बलुतेदार यांना नवसंजीवनी प्राप्त होत आहे. विश्वकर्मा योजनेअंतर्गत आज ग्रामीण व शहरी भागातील नाभिक समाजाचे बांधव व भगिनी ह्या योजनेचा लाभ घेत असून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभत असून आतापर्यंत जवळपास दोनशे महिला आणि तीनशे पुरुषांनी ह्या योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच सचिन सोनवणे, संजय गायकवाड, भूषण वाघ, रमेश आहेर, अरुण बिडवे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. पी एम विश्वकर्मा योजना अंतर्गत नाभिक समाजाच्या महिला तसेच तीनशे नाभिक समाजाचे पुरुष यांचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडले आहे. नाभिक समाजाचे पुरुष महिला या योजनेसाठी उत्तमरित्या प्रशिक्षण घेत आहे. नाव नोंदणी केल्यानंतर केंद्र सरकारकडून ट्रेनिंग सेंटरमध्ये आपले ट्रेनिंग पूर्ण करावयाचे आहे. तसेच ह्या ट्रेनिंग दरम्यान आपणास चार हजार रुपये केंद्र सरकारकडून दिले जाते. आपल्या सलून व्यवसायासाठी पंधरा हजार रुपयाचे किट आपणास मोफत दिले जाते, अशी माहिती देत नाभिक समाज बांधवांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून आपल्या ब्युटी पार्लर सलून व्यवसायाची सुरुवात करावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी सेंटरचे शिक्षक राजीव गुप्ता, जयश्री तेलोरे, रेश्मा पवार, सदम पैठणकर, मनीषा राजोळे, पूजा बेड, अफरीन खान यांच्यासह भगवान कडवे, राजेश कनसे, योगेश वाघमारे, प्रवीण काशीकर, आकाश कदम, बापू जाधव, रामकृष्ण शिंदे, राजेंद्र जाधव, महेश काशीकर, सुनील देवकर, भूषण वाघ, सुनीता कडवे, विद्या करोडे, उषा कमलाकर, मानसी जाधव, सुरेखा सूर्यवंशी, चिंतामणी, सीमा मोरे आदींसह प्रशिक्षणार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A M P news, Mansangvi, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.